हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाटणे, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच झापूक झुपूक या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि या चित्रपटाचा जो नायक आहे सूरज चव्हाण, तो आपल्या सोबत आहे. सूरज, सगळ्यात आधी तुझ्या झापूक झुपूक या स्टाईल बद्दल काय सांगशील, जे सध्या खूप
कडक लोक आहे आपला झापूक झुपूक आणि पिक्चर माझा 25 एप्रिलला येतोय. आता टेलर लॉन्चिंगला झालाय. लितेश सर आलं तर त्यांच्या हातात नाही झालाय. मला बरं वाटलं की लितेश सर बिग बॉस मध्ये होतं आणि टेलरला आला, अभिमान वाटला, खुश झालो.
याआधी तू रील्स केल्या आहेत, त्याच्यानंतर बिग बॉस मध्ये आलास आणि आज तुझा पहिला चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालाय. तर एकंदरीतच कसा तुझा प्रवास होता?
प्रवास मध्ये लय कठीण होता आणि सर मला म्हणत होत, सर मला सांगत होत की तू हाय तसाच वाग आणि मी हाय तसाच मुलगा आहे, साधं ती साधं. आणि काम त्यांना उलट क्वालिटी द्या, म्हणजे त्यांना पाहिजे तसंच काम दिलं.
सूरज, तू गावाकडून आलेला आहे किंवा एकदम साध्या घरातला मुलगा आहेस, तुला म्हणजे तू जास्ती शिकलेला नाहीस, तर मग डायलॉग्स कसे पाठ केलेस तू?
डायलॉग मी पाठ केलं नाही.
की बऱ्याच जणांना क्युरिओसिटी आहे.
डायलॉग पाठ करायची गरज नाही.
मग तुझ्या स्टाईलने ते तू बोलला.
मी माझ्या टाईलनेच बोलतोय आणि माझी टाईल म्हणजे जॅक्या मारणारे आणि फुल ताकद आतून येतील. मी गाजतो बी तसं आणि वाचतो बी हृदयावर म्हणजे माझं तसंच आहे की मी पहिल्यापासून बिंदास बोलतो, मी असं गोतच बोलत नाही, हाय ते मनापासून बोलतो.
तुझी जी स्टाईल आहे झापूक झुपूक, त्याच्यावर बिग बॉस पण तू गाजवलास आणि त्याच्यानंतर आता त्याच नावाचा चित्रपट देखील आला. एक झापूक झुपूक स्टाईल होऊन जाऊ दे ना. हा.
झापूक झुपूक झापूक झुपूक मी बोलताना गोली ग, झापूक झुपूक झापूक झुपूक मी बोलताना गोली, झापूक झुपूक झापूक झुपूक मी फालतू गोली ग, झापूक झुपूक झापूक मी गोल गोल गोली ग, झापूक झुपूक.